आता आजच्या ह्याच्यामध्ये जी काही प्रवेश केले गेले ह्याच्यापैकी 80% लोक, जी काही लोकं होती, काही लोकं होती, ही शिवसेना आमच्या शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचीच घेतली गेली. आणि असं जर आपण कोणालाही सांगून की आम्ही तुम्हाला हे करतो तेव्हा ते करतो असं सांगून जर घेणार असेल तर आता आम्ही शिवसेनेला त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे ना, कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती, कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो. ते ह्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ही गंभीर बाब आम्ही मला वाटतं आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की पालघरमध्ये घडला आजचा प्रकार हा महायुतीच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारा आहे आणि महायुतीची जी घट्ट वीण ही जी पालघर जिल्ह्यामध्ये आतापासून सुरू होती ह्याच्यामध्ये कुठंतरी ह्या गोष्टीमुळे लोकांना उगाच चर्चेला हे दिलेलं आहे. आणि भाजपाचे अनेक चांगले कार्यकर्ते जे प्रत्येक पक्षामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्यांचं कधी कधी समाधान होत नसतं आणि ते थोडं आपल्या पक्षाशी नाराज नसतात, परंतु त्यांच्या अपेक्षा जास्त असतात. असे सर्व अपेक्षित किंवा उपेक्षित लोक भाजपाचे सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्याचं घराणं मांडत असतात. आता त्यांना पण त्यांना आम्हाला दिलासा द्यावा लागेल ना शेवटी. जर आमची काळजी, आमच्या कार्यकर्त्याची काळजी भाजपा घेणार असेल तर भाजपाच्या लोकांची काळजी कार्यकर्ती शिवसेनेने घ्यावी लागेल आणि ती आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या भविष्यामध्ये.